नमस्कार. आज मार्गशीर्ष कृष्ण त्रयोदशी, शके 1937. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. मध्य रेल्वेच्या मेगा ब्लॉक काळात प्रवाशांसाठी विशेष सुविधा उपलब्ध करून देण्याचे पालकमंत्र्यांचे जिल्ह्यातल्या परिवहन सेवांना आदेश. संस्कृती कला महोत्सवाचं पालकमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन आणि ठाण्यात लवकरच महिला रिक्षाचालक. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
संस्कृती कला महोत्सव यंदा बालकांसाठी सादर केला जाणार असून या महोत्सवाचं आज पालकमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. उद्घाटनाच्या निमित्त सुलोचना देवी सिंघानिया शाळेतल्या विद्यार्थ्यांनी संचलन करून उपस्थितांना मानवंदना दिली. यावेळी संस्कृती कला फेस्टिवलचं गीत सादर करण्यात आलं. या महोत्सवात प्रथमच आसाम हा प्रांत सहभागी झाला आहे. या महोत्सवाअंतर्गत एक कृत्रिम मत्स्यालय उभारण्यात आलं असून या मत्स्यालयात जगभरातल्या विविध प्रजातींचे मासे पाहण्याची संधी ठाणेकरांना मिळणार आहे. आजपासून 10 जानेवारीपर्यंत हा महोत्सव होत असून यासाठी उपवन तलावात प्रथमच तरंगतं व्यासपीठ उभारण्यात आलं आहे. या महोत्सवाअंतर्गत राजा रविवर्मा, कलातपस्वी अब्बालाल रहमान, बाबूलाल पेंटर, चंद्रकांत मांढरे यांच्या गाजलेल्या चित्रकृतींबरोबरच संजय शेलार, प्रफुल्ल सावंत, प्रमोद कुर्लेकर यांनी निर्माण केलेले कलाविष्कारही पाहता येणार आहेत. या महोत्सवात उद्या शाल्मली खोलगडे आणि 10 जानेवारीला S band fame Bunny Dayal हे सेलिब्रिटी आपली कला सादर करणार आहेत. महोत्सवाच्या पहिल्या दिवशी ताल तरंग या संकल्पनेवर तरंगत्या व्यासपीठावर तबला, पखवाज, ढोलकी, हलगी, संबळ, दिमडी अशा विविध वाद्यांची कला नामवंत कलाकार सादर करणार आहेत.
उद्या नाद संकल्पनेवर आधारित बासरी, सतार, संतूर, व्हायोलिन, पेटी अशा विविध वाद्यांची मेजवानी रसिकांना मिळणार आहे. तर रविवारी स्वरतरंग या संकल्पनेवर आधारित शास्त्रीय संगीत, भक्तिसंगीत, सुगम संगीत, भावगीतं, गझल तसंच राजस्थानी लोकसंगीताचा आनंद लुटता येणार आहे. युवा वर्गाची आवड लक्षात घेऊन बीट ट्रीट व्यासपीठ तयार करण्यात आलं असून यावर नामांकित कलाकार आणि विविध युवा बँड रॉक म्युझिकपासून क्लासिकल फ्युजनसारखे कलाविष्कार सादर करणार आहेत. कलाप्रेमींबरोबरच खगोलप्रेमींसाठीही विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून आकाशगंगेची ओळख व्हावी यासाठी नेहरू तारांगणामार्फत उपवन तलाव परिसरात फिरत्या खगोल दर्शनाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत शिवसेना भारतीय जनता पक्षामधील संघर्ष उघड झाला. नियोजन समितीच्या बैठकीत शिवसेनेच्या आमदारांना निधी दिला जाणार नसल्याचं ग्रामविकास विभागानं स्पष्ट केल्याचा आरोप शिवसेनेकडून करण्यात आला. तर आदिवासी विकास मंत्र्यांनी जिल्ह्याच्या तोंडाला पानं पुसल्याची टीका आमदार सुभाष भोईर यांनी केली. बैठकीच्या सुरुवातीलाच खासदार कपिल पाटील यांनी रेती व्यवसायासंदर्भात आपल्याच सरकारच्या धोरणावर टीका केली. गेल्या 2 वर्षांपासून रॉयल्टीची मुदत संपली असतानाही नवी रॉयल्टी दिली जात नसल्याकडे लक्ष वेधून सर्वसामान्य 2 लाखांचा दंड कुठून भरणार असा प्रश्न उपस्थित केला. आदिवासी विकास विभागाकडून 30-54 योजनेनुसार जिल्ह्याला निधी आला नसल्याच्या मुद्द्याकडे भारतीय जनता पक्षाचे आमदार किसन कथोरे यांनी लक्ष वेधलं. हा प्रशासनाचा हलगर्जीपणा असल्याची टीकाही त्यांनी केली. त्यावर सुभाष भोईर यांनी शिवसेना आमदारांना ग्रामविकास विभागाकडून निधी मिळणार नसल्याचं आपल्याला सांगण्यात आल्याचा दावा केला. आदिवासी विकास मंत्र्यांनी जिल्ह्याच्या तोंडाला पानं पुसली अशी टीका करताच पालकमंत्र्यांनी हस्तक्षेप करून विष्णू सावरा यांना निधीसाठी विनंती करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. 27 गावांमधील पाणी टंचाईची चर्चा सुरू असताना आमदार प्रताप सरनाईक यांनी गृहसंकुलांची नावं जाहीर करण्याची मागणी करून भारतीय जनता पक्षाला अडचणीत आणलं. त्यावर खासदार कपिल पाटील यांनी सर्वांना पाणी देण्याची आपली जबाबदारी असल्याची सारवासारव केली. महावितरणकडून आकारण्यात येणाऱ्या वाढीव बिलांमुळे कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती उद्भवू शकते असा गंभीर इशारा खुद्द पालकमंत्र्यांनीच या बैठकीत दिला. या प्रश्नाची महावितरणच्या अधिकाऱ्यांनी गंभीर दखल घ्यावी असंही त्यांनी यावेळी सांगितलं. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत 2016-2017च्या 445 कोटींच्या वार्षिक आराखड्याला मंजुरी देण्यात आली. दरम्यान या बैठकीला अनुपस्थित राहिलेल्या काही वरिष्ठ अधिकाऱ्यांना कारणे दाखवा बजावण्याचे आदेश पालकमंत्र्यांनी दिल्यानं अधिकाऱ्यांचं धाबं दणाणलं आहे. शहापूर तालुक्याचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी इगतपुरीतील माहुली धरणातून पाणी आणण्याची 160 कोटींची योजना जिल्हा परिषदेनं आखली असून त्याची अंमलबजावणी झाल्यानंतर शहापूर तालुका टँकरमुक्त होईल असा विश्वास पालकमंत्र्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.
नियोजन समितीच्या बैठकीत 1009 धावा फटकावणाऱ्या प्रणव धनावडेचाही गौरव करण्यात आला. प्रणवला पालकांसमवेत या बैठकीत खास निमंत्रित करण्यात आलं होतं. प्रणवला क्रिकेट साहित्याचा एक किटही भेट म्हणून यावेळी देण्यात आला. ठाणे महापालिकेच्या निवडणुकीला एक वर्ष शिल्लक असतानाच आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीनंही यात उडी घेतली आहे. बहुजन विकास आघाडीच्या ठाण्यातल्या कार्यालयाचं उद्घाटन काल आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या हस्ते झालं. हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीनं वसई विरारवर आपलं प्रभुत्व सिद्ध केल्यानंतर आता ठाण्यातही बाजी मारण्याची तयारी सुरू केली आहे. या उद्घाटन समारंभाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे शहराचे माजी अध्यक्ष निलेश चव्हाण यांनी हजेरी लावल्यानं विविध पक्षातल्या नाराजांना नवं व्यासपीठ मिळणार असं दिसत आहे. आमदार हितेंद्र ठाकूर यांनीही आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून इतर पक्षातल्या नाराजांना आघाडीत सामावून घेणार असल्याचंही यावेळी सांगितलं. त्यामुळं वसईची शिट्टी आता ठाण्यात वाजण्यासाठी सज्ज झाली असून आगामी काळात कोणाचे डाव खरे होतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. बहुजन विकास आघाडीच्या ठाणे शहर अध्यक्षपदी विशाल ननावरे यांची नियुक्ती झाली आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
राष्ट्रीय बालविज्ञान परिषदेत चमकलेल्या ठाण्यातल्या बालवैज्ञानिक आणि त्यांच्या मार्गदर्शकांचा खास गौरव केला जाणार आहे. जिज्ञासा ट्रस्ट आणि श्रीरंग एज्युकेशन सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमानं हा गौरव केला जाणार आहे. रविवारी श्रीरंग विद्यालयात सकाळी 10 वाजता होणाऱ्या या सोहळ्याला मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय देशमुख आणि के.जे. सोमय्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजय जोशी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. ठाणे गुन्हे अन्वेषण शाखेनं पुजारी टोळीच्या 4 हस्तकांना जेरबंद करण्यात यश मिळवलं आहे. काल एका पत्रकार परिषदेत गुन्हे शाखेचे उपायुक्त पराग मणेरे यांनी ही माहिती दिली. एका हॉटेल व्यावसायिकाला 50 लाखांच्या खंडणीसाठी धमकावून हल्ल्याच्या प्रयत्नात असलेल्या रवी आणि सुरेश पुजारी टोळीच्या धर्मेश गौडा, रोहित पाटील, आनंद रेड्डी, नितीन पराडकर अशा चौघांना अटक करण्यात आली आहे.
उल्हासनगर इथल्या केबल व्यावसायिक सच्चिदानंद कारीराची गेल्या वर्षी 11 सप्टेंबरला गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. खंडणी विरोधी पथकानं शूटर नितीन अवघडेसह 8 जणांना अटक केली होती. कारागृहातल्या या साथीदारांना सोडवण्यासाठी या चौकडीनं 50 लाखांची खंडणी मागून 5 लाखांवर तडजोड केली होती. या गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांनी या चौकडीच्या मुसक्या आवळल्या. यातील रोहित पटेल हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून कारागृहात असताना इतर गुन्हेगारांशी त्याचा संपर्क होता. त्याचाच फायदा घेत नवे नवे गुन्हे करण्याच्या कल्पनांचा खुलासाही उपायुक्त पराग मणेरे यांनी यावेळी केला. ठाण्यात आता लवकरच महिला रिक्षा चालवताना दिसणार आहेत. आतापर्यंत टॅक्सी चालवताना महिला पाहायला मिळत होत्या, पण आता ठाण्यात महिला रिक्षा चालवताना दिसणार आहेत. ठाणे प्रादेशिक परिवहन विभागानं जान्हवी आवटे शेटे या महिलेला रिक्षा चालवण्याचा परवाना दिला आहे. मूळच्या पुण्यातल्या आंबेगाव तालुक्यातल्या असलेल्या जान्हवी यांना लहानपणापासूनच वाहन चालवण्याचं वेड होतं. त्यातून प्रथम त्या दुचाकी शिकल्या, त्यानंतर पती महेंद्र आवटे यांच्या आग्रहामुळे रिक्षाही शिकल्या. 2009 मध्ये त्यांनी रिक्षा चालवण्याची अनुमती मिळवली. त्यावेळी रिक्षा चालवण्यासाठी महिला पुढे येत नव्हत्या. नंतर त्यांनी प्रादेशिक परिवहन विभागाकडे रिक्षा परवान्यासाठी अर्ज केला होता. 2014च्या ऑनलाईन परमिट लॉटरीमध्ये त्यांचा अर्ज वेटिंगवर होता. सुदैवानं त्यांचा क्रमांक लागल्यामुळं त्यांना रिक्षा परवाना मिळाला आहे. त्यामुळं जान्हवी आवटे या ठाण्यातल्या पहिल्या रिक्षाचालक ठरल्या आहेत. दुसरीकडे महिलांना रिक्षा परमिट देण्याविषयी जनजागृती न केल्यामुळं प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं घेराव घालून जाब विचारला. दसऱ्याच्या मिरवणुकीत मुलींची छेडछाड करणाऱ्या ठाण्यातल्या चौघा युवकांना उच्च न्यायालयानं अनोखी शिक्षा दिली असून या चौघांना 6 महिने दर रविवारी 8 तास ठाण्यातले सार्वजनिक रस्ते झाडण्याची शिक्षा ठोठावली आहे. उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती RB More आणि VL Achaliya यांनी ही शिक्षा दिली आहे. गेल्या वर्षी दसऱ्याच्या मिरवणुकीत अंकित जाधव, सुहास ठाकूर, मिलिंद मोरे आणि अमित अडखळे यांनी गैरवर्तन केलं होतं. मद्यप्राशन करत त्यांनी मुलींची छेड काढली होती. त्यावेळी त्यांना विरोध करणाऱ्या एका तरुणाला त्यांनी मारहाणही केल्यानं नौपाडा पोलिसांनी या चौघांच्या विरोधात खुनाचा प्रयत्न आणि छेडछाडीचा गुन्हा दाखल केला होता. हे प्रकरण न्यायालयात गेल्यानंतर न्यायालयात दोन्ही गटांमध्ये तडजोड झाली. त्यामुळे या चौघांना न्यायालयानं मुक्त केलं. पण सामाजिक जाणीव निर्माण करण्यासाठी या चौघा युवकांना दर रविवारी 8 तास शहरातील रस्ते झाडण्याची शिक्षा ठोठावली असून या शिक्षेच्या अंमलबजावणीवर नौपाडा पोलिसांनी देखरेख ठेवावी असे आदेश दिल्याचं सांगितलं जातं.
मध्य रेल्वेवरील विशेष मेगाब्लॉक दरम्यान प्रवाशांना त्रास होऊ नये यासाठी जिल्ह्यातील महापालिकांच्या परिवहन सेवांनी आपल्या यंत्रणा सज्ज ठेवाव्यात असे आदेश पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. मध्य रेल्वेच्या मेगाब्लॉकमुळे होणारी गैरसोय दूर करण्यासाठी उपाययोजना करण्यासंदर्भात एका बैठकीमध्ये पालकमंत्र्यांनी हे आदेश दिले. मध्य रेल्वेतर्फे भायखळा इथला हॅकॉक पूल पाडण्यात येणार आहे. त्यासाठी 9 आणि 10 जानेवारीला मेगाब्लॉक जाहीर केला आहे. या 2 दिवसात भायखळा ते छत्रपती शिवाजी टर्मिनसपर्यंतची रेल्वे वाहतूक बंद राहणार आहे. मुंबईच्या दिशेनं येणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्या ठाणे रेल्वे स्थानकावर थांबवल्या जाणार आहेत. त्यामुळे स्थानिक तसंच बाहेरगावाहून येणाऱ्या प्रवाशांचा वाहतुकीवर ताण पडण्याची शक्यता आहे. बाहेरगावाहून येणाऱ्या प्रवाशांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी ठाणे महापालिकेच्या परिवहन सेवेनं उद्यापासून आपली यंत्रणा सज्ज ठेवावी. बसेसची संख्या वाढवून रेल्वे प्रवाशांना दादर, कुर्ला ते भाईंदर, बोरिवलीपर्यंत जाण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी सूचना पालकमंत्र्यांनी केली आहे. मीरा भाईंदर, नवी मुंबई महापालिकांच्या परिवहन सेवेलाही केली आहे. मेगाब्लॉक दरम्यान वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी वाहतूक नियोजन करण्याचे आदेशही पोलीस आणि प्रादेशिक परिवहन विभागाला दिले आहेत. तसंच मध्य रेल्वेच्या प्रशासनाशी संपर्क साधून जिल्ह्यातील परिवहन यंत्रणेची माहिती प्रवाशांना देण्याची सूचनाही पालकमंत्र्यांनी केली आहे.